नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी इथे चंपाषष्ठी निमित्त या विजय दत्त स्वामी समर्थ मठामध्ये आलो आहे. ॲक्च्युली मला संतोष पाटील दादा भेटले. संतोष पाटील दादांचा आरंभ चॅनल खूप चांगलं आहे. तुम्ही सुद्धा त्यांच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. म्हणजे मुंबईतील आणि मुंबईच्या बाहेरील जे मठाचे सगळे दर्शन तुम्हाला घर बसले त्यांच्या इकडे मिळेल.
जेजुरीला बऱ्याच जणांना जाता येत नाही, त्यानिमित्ताने इथले जे स्थानिक लोक आहेत त्यांना आपल्या खंडोबा स्वरूपात स्वामींचं दर्शन घडतंय.
खास चंपाषष्ठी निमित्त मी या मठात दर्शन घेण्यासाठी आहे आणि इतकी उत्कृष्ट स्वामींची पूजा केली आहे खंडोबाच्या रूपात, ती अक्षरशः डोळे दिपणारी म्हणजे आहे.
आज मला या स्वामींच्या मठात येऊन खूप छान वाटतंय. स्वामींनी जय मल्हाराचं रूप घेतलंय. येळकोट येळकोट जय मल्हार.
एवढं असं मन भरून आलेलं आहे की मी स्वतःच खंडोबाचा अर्ध रूप घेतलेला आहे.
अतिशय सुंदर आणि देखणं बाराबंदी घालून स्वामी इथे सर्व भाविकांना दर्शन देत आहेत. भाविकांचं इथे डोळ्यांचं पारणं फिटलं जात आहे.
आज आपल्या इथे खंडोबाचा अवतार उतरलेला आहे. आज आम्ही सेवेकरी सगळे उत्साहाने इथे आलेलो आहोत. खूप मोठा उत्सव साजरा केलेला आहे.
स्वामींचं जे खंडेरायाचं रूप आहे ते बघून अक्षरशः अंगावर शहारे आलेत.
मल्हाराचं रूप धारण केलंय ते बघून खूप अक्षरशः अंगावर काटा येतोय. एवढं त्यांचं बघून रूप सुंदर वाटतंय ना की कळत नाही आणि इथून जावंसं वाटत नाही.
इथे प्रति जेजुरी आपल्याकडे झालेली आहे, सोन्याची जेजुरी झालेली आहे. भक्तिमय वातावरणात मला खूप छान वाटतंय.
मुंबापुरी साक्षात जेजुरी मुंबापुरीमध्ये अवतरित झालेली आहे, असा आम्हाला हा आनंद आनंदाचा सोहळा आम्ही आज साजरा करतोय.
आज आम्ही इतके आनंदी झालो आहेत की ना की आम्हाला आनंद मावळत नाही, असं आम्ही रंग उधळतोय, भंडारा उधळतोय, असं एकदम म्हणजे एकदम आतून एकदम एकदम उत्साह झालेला आहे.
याची देही याची डोळा हे सर्व सोहळा तुम्ही बघताय, हे तुमचं भाग्य आहे, आमचंही भाग्य आहे आणि स्वामींची कृपा आहे.
आज आपण भेट देणार आहोत लोअर परेल डिलाईल रोड येथील विजयदत्त स्वामी समर्थ मठाला. या मठात आज चंपाषष्ठीचे मोठ्या उत्साहात आनंदात सर्व भक्त आणि मठातर्फे आयोजन करण्यात आले होते. या मठातर्फे वर्षभरात विविध आध्यात्मिक कार्यक्रमांचे सुंदर असे आयोजन केले जाते. चंपाषष्ठीनिमित्त स्वामींचे रूप पाहून साक्षात खंडोबाच मठात आले आहेत असे वाटले.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी इथे चंपाषष्ठी निमित्त या विजय दत्त स्वामी समर्थ मठामध्ये आलो आहे. ॲक्च्युली मला संतोष पाटील दादा भेटले. संतोष पाटील दादांचा आरंभ चॅनल खूप चांगलं आहे. तुम्ही सुद्धा त्यांच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. म्हणजे मुंबईतील आणि मुंबईच्या बाहेरील जे मठाचे सगळे दर्शन तुम्हाला घर बसले त्यांच्या इकडे मिळेल. आता विजय दत्त मठाबद्दल सांगायचं म्हणजे या ठिकाणी मी आजपर्यंत पाच ते सहा वेळा आलो. म्हणजे या ठिकाणी वेगळे वेगळे उत्सव साजरे करतात. मग ते नवरात्रामध्ये असू दे किंवा विठ्ठल रुक्मिणीची पूजा असू दे किंवा मोगरा महोत्सव वगैरे भरपूर काय काय असतात. पण आजचं विशेष सांगायचं म्हणजे चंपाषष्ठी चंपाषष्ठीचं कसं प्रत्येकाला तेवढं शक्य नाही की जेजुरीला जाऊन दर्शन घेणं म्हणजे आजपर्यंत आपण फक्त व्हिडिओमध्ये सोशल मीडियावरती फक्त बघत आलो आहे की चंपाषष्ठी तिकडे कशी साजरी होते, पण आज इकडे जे स्वामींचं जे रूप आहे ना, जे खंडोबाचं रूप खूप अप्रतिम आहे आणि ते स- फोटोवरती बघण्यापेक्षा जे समोर आहे ना, म्हणजे अक्षरशः अंगावरती काटा उभा राहील एवढं भारी आहे. तर तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही या ठिकाणी या मठाच्याकडे भेट द्या आणि चंपाषष्ठी निमित्त तुम्ही जर इथे येत नसाल तर दादांनी ही व्हिडिओ केली आहे तुमच्या दर्शनासाठीच आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
आज मार्गशीर्ष महिन्याची चंपाषष्ठी आहे. मार्गशीर्ष महिन्यातला अत्युत्तम परम पवित्र असा दिवस म्हणजे चंपाषष्ठी. या प्रथमापासून षष्ठीपर्यंत खंडोबाचा नवरात्र असतं आणि ते मी बारा वर्षापासून ते पाळतोय. आणि आज स्वामींनी त्याची प्रचिती दिली की आज स्वामी मठामध्ये आम्ही चंपाषष्ठी स्वामींना खंडोबा स्वरूपात अर्पण केले, ते तुमचं तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळत आहे. आणि याची देही याची डोळा हे सर्व सोहळा तुम्ही बघताय, हे तुमचं भाग्य आहे, आमचंही भाग्य आहे आणि स्वामींची कृपा आहे. धन्यवाद. स्वामी समर्थ.
नमस्कार, मी दर्शना. ह्या मठाचं मी एक पेज फॉलो केलेलं, त्याच्यावर या मठाची मला माहिती मिळत गेली आणि आज खास चंपाषष्ठी निमित्त मी या मठात दर्शन घेण्यासाठी आले आणि इतकी उत्कृष्ट स्वामींची पूजा केली आहे खंडोबाच्या रूपात, ती अक्षरशः डोळे दिपणारी म्हणजे आहे. जे रूप बघून डोळ्यात एकदम पाणी आलं असं, एकदम एवढं खंडोबाचं सुंदर रूप दिलंय स्वामींना आणि सोहळा बघण्यासारखा एकदम.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझे नाव धागी. आज मला या स्वामींच्या मठात येऊन खूप छान वाटतंय. स्वामींनी जय मल्हाराचं रूप घेतलंय. येळकोट येळकोट जय मल्हार.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत खंडोबा हे अनेक कुटुंबांचे कुलदैवतही आहे. मणी आणि मल्ल या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबाने देवांना, लोकांना संकटमुक्त केले. या घटनेचे स्मरण म्हणून चंपाषष्ठी हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. आपण जणू काही विजयदत्त स्वामी समर्थ मठात नव्हे तर जेजुरीलाच आलो आहेत असे वाटले.
येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज तुम्ही पाहताय की या चंपाषष्ठी सोहळ्यासाठी अनेक भाविक इथे सज्ज झालेले आहेत या पालखी मिरवणुकीसाठी. येथे स्वामींचा पालखी मिरवणूक सोहळ्यासाठी आता थोडाच वेळ राहिलेला आहे आणि या पालखी मिरवणुकीमध्ये अनेक भक्त सामील होणार आहेत. तुम्ही पाहता याची देही याची डोळा आज स्वामींना पाहण्यासाठी लोकांनी रांगा लावलेल्या आहेत. खूप सकाळपासून गर्दी झालेली आहे. शिवाय आज स्वामी खंडोबा रूपात अस असून ते घोड्यावर अश्वारूढ झालेले आहेत असं आपण दाखवलेलं आहे. अतिशय सुंदर आणि देखणं बाराबंदी घालून स्वामी इथे सर्व भाविकांना दर्शन देत आहेत. भाविकांचं इथे डोळ्यांचं पारणं फिटलं जात आहे. आज विशेषतः चंपाषष्ठीमध्ये सकाळी नऊ वाजता खंडोबाचा रुद्राभिषेक इथे झालेला आहे. खंडोबाला सहस्र बिल्वपत्र अर्पण केलेलं आहे. नामस्मरण सोहळा इथे झालेला आहे. शिवाय आता सहा वाजता पालखी सोहळ्यासाठी आम्ही सगळे सज्ज आहोत. पालखी सोहळ्यानंतर इथे सामूहिक तळी भंडार खोबरं उधळण होणार असून त्यानंतर इथे खंडोबाची महाआरती होऊन जागरण गोंधळाचा कार्यक्रम आज आपण इथे ठेवलेला आहे. तो पाहण्यासाठी अनेक लोक इथे गर्दी करत आहेत. आणि मला विशेषतः सांगायला आवडेल की भाईंनी जी काही तपश्चर्या केलेली आहे पन्नास वर्षांमध्ये, त्या पन्नास वर्षांची फलप्राप्ती म्हणून हा सोहळा कदाचित इतक्या मोठ्या प्रमाणात होतोय, याचा मला जास्त आनंद होतो. आणि या सोहळ्यासाठी मला स्वामींनी त्यांची सेवा करण्यासाठी माझी निवड केली, हे माझं परमभाग्य आहे. शिवाय या मठाचं एक विशेष वैशिष्ट्य असं आहे की येणाऱ्या सनातनी धर्मामध्ये जेवढे सण येतात ते आम्ही साजरा करण्याचा आमच्या परीने प्रयत्न करतो. अर्थात स्वामी करून घेत असतात हे सगळे सण. आणि या सणांमध्ये विशेषतः नवरात्रीमध्ये आपण स्वामींना आदिमायेचं रूप दिलं होतं, ते भक्तांना खूप भावलं होतं. त्यानंतर आज खंडोबाचं रूप तुम्ही पाहताय, हे स्वामींनी केलं. त्रिपुरारी पौर्णिमेमध्ये आपण खूप छान दिव्यांची आरास केली, दिवाळीमध्ये दिवाळी पहाट केली. अशा प्रकारे सर्व तुळशीचं लग्न स्वामी कृपेने खूप छान प्रमाणात प्रकारे इथे आपण लावलं. आणि हे सगळं पाहताना लोकांना खूप जास्त आनंद होतो. आज मी सांगितलं होतं ह्या उत्सवामध्ये चंपाषष्ठीमध्ये तुम्ही सर्वांनी पिवळे वस्त्र परिधान करून या. ऑलमोस्ट जास्तीत जास्त लोक तसं पिवळे वस्त्र परिधान करून आलेले आहेत. आणि हे पाहण्याचं जे काही एक वेगळा आनंद होतोय, ही जी काही वातावरण निर्मिती झाली ती खूप अनोखी आहे, अलौकिक आहे. आज माझा एक मित्र अमित घरत नावाचा मित्र आहे, आर्टिस्ट आहे, खूप मोठा कलाकार आहे आणि तो आज स्वतः खंडोबा मार्तंड भैरवाच्या रूपात तो सजून येतोय, वेशभूषा करून येतो आणि साक्षात खरोखर घोड्यावर बसून आज त्यांची आपण मिरवणूक पालखी यात्रा इथे स्वामींना प्रदक्षिणा करणार आहोत.
याला आज रात्री मरायला लागणार आहे व्हिडिओचा. ये तिकडे बाहेर.
नमस्कार, मी विजय दत्त स्वामी मठातून बोलत आहे. हा मठ करी रोड इथे आहे. आज चंपाषष्ठीचा दिवस असल्यामुळे मठाला जेजुरीचं रूप आलेलं आहे आणि स्वामींनी सुद्धा खंडोबाचं रूप घेतलेलं आहे. त्याचा सोहळा चालू आहे, बघायला खूपच अवर्णनीय आहे.
आज आम्ही विजयदत्त मठामध्ये आलेलो आहोत. आज आपल्या इथे खंडोबाचा अवतार उतरलेला आहे. आज आम्ही सेवेकरी सगळे उत्साहाने इथे आलेलो आहोत. खूप मोठा उत्सव साजरा केलेला आहे. तुम्ही सगळ्यांनी आल्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहोत. असेच तुम्ही दरवर्षी येत राहा.
येळकोट येळकोट जय मल्हार.
मी काय बोलू?
आज इकडे येऊन असं बिलीव्हच होत नाही की हा आपलाच स्वामी समर्थ मठ आहे जो करी रोड मधला आहे.
असं वाटतंय की मी खरंच जेजुरीमध्ये आली आहे. इकडचं सगळेच जण खूप जास्त एन्जॉय करतायत आणि खूप एक्सायटेड होतो आम्ही आणि जे विचार केला होता त्यापेक्षा खूप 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 सुंदर असं सेलिब्रेशन सुरू आहे इकडे. तुम्ही बघू शकता इकडे आपण घोडा आणला, आपण आपल्या स्वामींनाच खंडोबाचा अवतार दिलाय. हे सगळं बघून खूप खूप मनाला प्रसन्न वाटतंय आणि असं वाटतंय की आम्ही खरंच जेजुरीमध्ये आहे.
श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार. सदानंदाचा येळकोट. इथे प्रति जेजुरी आपल्याकडे झालेली आहे, सोन्याची जेजुरी झालेली आहे. भक्तिमय वातावरणात मला खूप छान वाटतंय. सगळ्यांनी भंडार खोबरं उधळण्याची तयारी केलेली आहे. घोडा, पालखी, स्वामींना जे रूप दिले ते अतिशय विलोभनीय आहे आणि खूप छान वाटतंय.
येळकोट येळकोट जय मल्हार. आज आपण इकडे चंपाषष्ठी निमित्त अ, पालखी सोहळा पण अ, आपण हे केला साजरा करत आहोत आणि आज आपला स्वामींचं जे अ, खंडेरायाचं रूप आहे ते बघून अक्षरशः अंगावर शहारे आलेत. तर आपणही बघू शकता की स्वामींचं जे अ, मल्हाराचं जे रूप आहे त्यांनी जे घेतलेलं आहे ते अतिशय सुंदर दिसत आहे.
हे जेजुरीचं दर्शन आहे ना, ते असं तुम्हाला जेजुरीला जाऊन पण भेटणार नाही जे इथे इथे भेटतंय. हे जे बघण्यासारखं जे केले बनवलंय ते खूप बघण्यासारखं आहे. आमच्या लोअर परळ विभागामध्ये फर्स्ट टाइम हे असं बनवलेलं आहे. जेजुरी पूर्ण जेजुरी म्हणजे जेजुरीला जायची पण गरज नाहीये, अक्कलकोटला पण जायची, पूर्ण अक्कलकोट आणि जेजुरी पूर्णपणे इथे आहे. आणि खरोखर हे स्वा- मल्हारी स्वामींचं म- रूप बघून आम्ही अक्षरशः आमच्याकडे बोलण्या काही शब्द नाहीये.
विजय दत्त स्वामी यांच्या आज मठामध्ये मला पालखीचं डोही होण्याचा मान मिळाला आहे. आज असं बघायला गेलं तर आजचा दिवस माझ्या अ, आयुष्यामध्ये हा फार मोठा आहे, कारण आज पहिल्यांदाच मी अ, डोही बनणार आहे पालखीचा, आणि तेही आजच्या दिवशी चंपाषष्ठीच्या दिवशी. इथे आज सकाळपासून आम्ही सर्व तयारी केली आहे, पालखी सजवली आहे, खंडोबांचं रूप केलंय स्वामींना. आणखीन एवढं असं मन भरून आलेलं आहे की मी स्वतःच खंडोबाचं अर्ध रूप घेतलेलं आहे.
हे खूप छान होतं, एक आम्हाला खूप आवडलं. हे प्रसन्न वातावरण आहे. हे असाच हा समारंभ समारंभ असाच चालू राहून दे, अशीच स्वामी आमची इच्छा करून दे. श्री स्वामी समर्थ.
जय मल्हार.
हार्दिक हार्दिक स्वागत. विजयानंद स्वामी मठ आपल्या इथे श्री स्वामी समर्थांच्या कृपेने आज चंपाषष्ठी साजरी होत आहे. तर इथे आलेल्या सर्व भाविकांनी सहकार्य करून आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. श्री स्वामी समर्थ.
हा नवलकर कंपाऊंड मध्ये चंपाषष्ठी हा खंडोबाची यात्रा आज या ठिकाणी मिरवणूक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या ठिकाणी श्री स्वामी समर्थ विजयानंद स्वामींच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. पहिल्याच प्रथम मी आपल्या नवलकर कंपाऊंड मध्ये हा कार्य कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर जसं सुवर्णाचं क्षण आहे तशी सुवर्णाची नगरी या ठिकाणी चाललेली आहे आणि तो दिंडीश्वराचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तो आता या ठिकाणी कार्यक्रम चालू होत आहे. तर सर्वांनी शांततेने त्या कार्यक्रमात सहभागी होऊन या कार्यक्रमाचा आनंद सोहळा प्रत्येकाने आपल्या मनभावनेने करून घ्यावा अशी आमची एक त्या ठिकाणी तुम्हाला विनंती आहे.
येळकोट येळकोट
जय मल्हार.
जय मल्हार.
आज विजयदत्त श्री स्वामी समर्थ मठामध्ये अत्यंत आनंदाचा आणि सुखाचा असा दैदिप्यमान कुठेच न पाहिलेला आज इतका मोठा सोहळा आपल्या या मुंबई मठामध्ये विजयदत्त श्री स्वामी समर्थ करी रोड मठ- मठामध्ये इतका आनंदात आणि भक्तांचा उत्साह आज खरंच पाहण्यासारखा आहे. या सगळ्याचा आनंद आम्हाला सर्वांना घेता येतोय. त्यासाठी स्वामींनी हा आनंद आम्हाला जो दिला आहे तो असाच वर्षानुवर्ष अखंडितपणे आमच्याकडून त्यांनी त्यांचा सोहळा आनंदाने साजरा करून घेत राहावा, हीच स्वामींचरणी मनापासून प्रार्थना. आणि आज साक्षात जेजुरीत सगळं मुंबई मुंबई जी आहे मुंबई नगरी, आज मुंबापुरी साक्षात जेजुरी अ, मुंबापुरीमध्ये अवतरित झालेली आहे. असा आम्हाला हा आनंद आनंदाचा सोहळा आम्ही आज साजरा करतोय. श्री स्वामी समर्थ.
आपण आज बघत असाल तर चंपाषष्ठी निमित्त आज आपल्या स्वामींच्या मठात स्वामींना जे खंडोबा स्वरूप दिलेलं आहे त्याचं दर्शन घ्यायला अनेक भाविक भक्त इकडे आलेले आहे. आणि मनोभावे मी प्रार्थना करेन की सर्वांना या चंपाषष्ठी निमित्त शुभेच्छा देताना त्यांना उदंड आयुष्य लाभू दे.
अनेक ठिकाणी जर तुम्ही बघितलं की अ, जेजुरीला बऱ्याच जणांना जाता येत नाही, त्या निमित्ताने इथले जे स्थानिक लोक आहेत त्यांना आपल्या खंडोबा स्वरूपात स्वामींचं दर्शन घडतंय.
श्री स्वामी समर्थ. आणि असं ॲक्च्युअल फील आलंय की मी जेजुरीला आलोय आणि अं, खूप सुंदर ऑर्गनाईज पण केलेलं आहे. खूप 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 म्हणजे येळकोट येळकोट जय मल्हार.
जय स्वामी समर्थ. हा जेजुरी सोन्याची जेजुरी आहे, करी रोड दत्त विजय मंडळ स्वामी समर्थ. ही म्हणजे आज आम्ही इतके आनंदी झालो आहेत की ना की आम्हाला आनंद मावळत नाही, असं आम्ही रंग उधळतोय, भंडारा उधळतोय, असं एकदम म्हणजे एकदम आतून एकदम एकदम उत्साह झालेला आहे. त्यामुळे सगळी मंडळी आमच्या जमलेली आहे स्वामी समर्थाची.
श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार. मला इथे प्रति जेजुरी सारखे वाटलं. श्री स्वामी समर्थ.
इथे आल्यावर मला असं वाटतं की मी जेजुरीला गेली आहे. जेजुरीला जायची इच्छा खूप आहे, पण इकडे आल्यावर असं वाटलं मला की मला तिकडे पण जायला मिळेल, पण स्वामींना बघून असं वाटतं की इथेच माझी जेजुरी आहे. श्री स्वामी समर्थ.
आज जो इथे मठामध्ये जो प्रोग्राम केला आहे येळकोटचा, त्याच्यामुळे असं वाटतंय की जणू काही जेजुरीलाच गेलोय. कारण अजूनपर्यंत मी तरी जेजुरी नाही पाहिली आहे, पण आज स्वामींच्या रूपाने मला इथेच जय मल्हारचं रूप दिसलं आहे, त्यामुळे मला खूप आनंद वाटत आहे.
मी येतो नेहमी इकडे, पण आता हे चंपाषष्ठीचा कार्यक्रम मला रीलवरनं ॲक्च्युली कळाला. ते खूप ते खंडोबाचं सगळं बनवलेलं आहे, आनंद वाटतो ॲक्च्युली. मूर्ती तर खूप प्रसन्न मूर्ती आहे इकडची, त्यामुळे नेहमीच येतो मी इकडे. जय श्री स्वामी समर्थ.
मी ऐश्वर्या, पहिल्यांदाच मी या मठात येते आणि आज स्वामींने पूर्ण मल्हाराचं रूप धारण केलंय, ते बघून खूप अक्षरशः अंगावर काटा येतोय. एवढं त्यांचं बघून रूप सुंदर वाटतंय ना की कळत नाही आणि इथून जावंसं वाटत नाही. आणि इथे एवढं सगळं ह्या सगळ्या लोकांनी केलंय त्याबद्दल त्यांचे खरंच मनापासून धन्यवाद. आणि सगळ्यांनी दर्शनासाठी यावं ही नक्कीच मी सगळ्यांना प्रार्थना करेन.
मी दर्शन घ्यायला माहीमवरनं आलो आहे खास, आणि खूप आनंद उत्साहात एकदम गुरु विजय गुरुदत्त महाराज यांच्या वतीने हे सगळं जे मी बघतोय इथे दुसऱ्यांदा आता मी येतोय. मागच्या वेळेस नवरात्रीत आलो होतो तर तेव्हा पण खूप छान सजवलं होतं सगळं, आणि आता पण त्याच उत्साहात सगळं दिसतंय, पार पडतंय. आणि मी सगळ्यांना आवाहन करीन की या आणि दर्शन घेऊन तुम्ही खूप खूप बरं वाटेल. आणि स्वामींची जी मूर्ती आहे ती तर फार सुंदर आहे आणि इतकी सुंदर म्हणजे मन एकदम अक्षरशः डोळ्यातनं पाणी येतं दरवेळी जेव्हा केव्हा बघू तेव्हा.
अरे सुकाळीच्या माझ्या पाया पडायला आलास, जगदीच्या पाया पड. आज चंपाषष्ठी दिनानिमित्त विजय दत्त स्वामी समर्थ मठामध्ये मला आज बाळूमामा बनण्याची संधी मिळाली, त्यामुळे मी त्यांचा खूप आभारी आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
जेजुरीचा खंडोबा अर्थात मार्तंड मल्हारी देवाचा भंडारा फार महत्त्वाचा आहे. भंडारा म्हणजे हळद उधळली जाते. तसेच देवाला नैवेद्य समर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याचा विधी असतो. यामध्ये हळद आणि खोबरे खंडोबाला समर्पित करतात. नैवेद्यामध्ये वांग्याचे भरीत आणि भाकरी देवाला अर्पण केली जाते.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
जय देवा जय देवा जय देवा देवा जय शिव मार्तंडा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा हरी मल्हारी जय मार्तंडा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा. वाळू आरती खंडेराया माझ्या जय बोल देवा,
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मुंबईमध्ये विजयदत्त स्वामी समर्थ मठात जणू काही जेजुरीलाच आपण आलो आहेत असे भक्तांना वाटले. असा हा चंपाषष्ठीचा उत्सव न भूतो न भविष्यती असा संपन्न झाला. असेच विविध उत्सव विजयदत्त स्वामी समर्थ मठातर्फे मोठ्या आनंदात साजरे केले जातात. म्हणूनच हा मठ थोड्या अवधीतच भरपूर प्रसिद्ध झाला आहे आणि स्वामी भक्तांच्या आवडीचाही आहे. येळकोट येळकोट जय मल्हार.
समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.